sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ Kudal येथे स्मार्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडतर्फे नऊ कर्मचारी कंत्राट तत्वावर कार्यरत असून यापैकी एक प्रतनियंत्रण कर्मचारी, दोन डाटा एंट्री ऑपरेटर आणि अटेंडंट कम ऑपरेटर कार्यरत आहेत. हे सर्व कर्मचारी दोन हजार बारा पासून सेवेत आहेत. मात्र आता फेब्रुवारी महिन्यापासून वखार महामंडळाचा कारभार पी ए एम एस म्हणजेच प्रायव्हेट सेक्टरकडे देण्यात आला आहे. त्यानुसार परप्रांतीय मालकीची ऑरिगो कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट मिळाले असून ही कंपनी नऊ कर्मचाऱ्यांना कमी वेतन देण्याच्या तयारीत आहे. यामुळे या नऊ कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असून आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी मीरा अमित परब. आम्ही महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ येथे स्मार्ट सर्व्हिसेस या कंपनीतर्फे कंत्राटी तत्वावर कामगार अ, काम करतो आहोत. नऊ जण सध्या कार्यरत आहोत. नऊ जणांपैकी मी एक प्रतनियंत्रण कर्मचारी, दोन डाटा एंट्री ऑपरेटर आणि सहा जण अटेंडंट कम ऑपरेटर या पदावर कार्यरत आहेत. आत्ता फेब्रुवारीपासून आमच्या गोडाऊनचा कार्यभार पी एम एसकडे म्हणजे प्रायव्हेट सेक्टरला ट्रान्सफर केला आहे आणि आता त्याची चार्ज देण्याची प्रोसेस चालू आहे. आणि या प्रोसेस दरम्यान आम्ही आतमधले तिघं जण, ऑफिसमध्ये काम करणारी तिघं जण, डाटा एंट्री ऑपरेटर आणि क्यू सी पी, अशा आम्हाला तिघांना अ, नवीन जी कंपनी येते ओरिगो कंपनी, त्या कंपनीने आपल्या पेरोलवर घेतले आणि आमचे आमच्यासोबत काम करणारे आमचे बाकीचे सहकारी सहा जण आहेत अटेंडंट कम ऑपरेटर म्हणून काम करणारे, ज्यांनी कोरोना काळात अ, स्वतःच्या जीवावर उदार होऊन प्रत्येक वेळेस स्प्रे करणं, फ्युमिगेशन करणं आणि या कोरोनाच्या महामारीच्या काळात सुद्धा परत म्हणजे सगळ्या संकटांना तोंड देऊन ते ऑफिसपर्यंत पोहोचून त्यांची ड्युटी करत होते. आणि अशा स्थितीत काम केलेल्या कर्मचाऱ्यांना दहा वर्ष बारा वर्ष झालेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा आता जी कंपनी नवीन कंपनी येते ती प्राधान्य देत नाहीये, त्यांच्या जागेवर नवीन कर्मचारी आणू असा इशारा दिलेला आहे. म्हणजे यासाठी त्यांनी कमी पेमेंटवर कमी कम कमी सॅलरीवर काम करा, अदरवाईज आम्ही सांगतोय ते मान्य करा, असं असं म्हणजे अशा प्रकारची धमकी देत आहेत. तर या संदर्भात आम्हाला न्याय मिळावा आणि आम्हा सर्वांना आहे त्या पगारावर, आहे त्या तत्वावर कामावर रुजू करून घेण्यात यावं अशी आमची सर्वांची मागणी आहे.
तुमची भूमिका काय आहे? मंगळवारपर्यंत तुम्ही त्यांना निर्णय घेण्यासाठी सांगितलेलं आहे. काय असेल तुमची पुढची भूमिका?
आम्ही मंगळवारपर्यंत जर त्यांनी काही डिसिजन नाही घेतला तर आम्ही तिघं जण ज्यांना अपॉइंटमेंट लेटर मिळाले ते सुद्धा आम्ही कोणी जॉईन करणार नाहीत. केलं तर आम्ही नऊ जणांनी एकत्र जॉईन करू, अदरवाईज आम्ही कोणी जॉईन करणार नाहीत असं आम्ही आधीच कंपनीला सांगितलेलं आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.